आपण सत्तेत नाही म्हणून समोरची काही मंडळी आमचे लोक चोरून नेतायत, त्यामुळे आम्हाला उमेदवारांची वानवा भासेल असं वाटलं होतं. मात्र उलट लोकांचा प्रतिसाद मोठा आहे. लोकांना या सरकारविरुद्ध चीड आहे, अशी प्रतिक्रिया ठाकरे शिवसेनेचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी दिली.
विधानसभेला जो काय आमचा विश्वासघात झाला, विधानसभेमध्ये जी आमची फसगत झाली आणि आम्ही गाफील राहिलो, त्यातून आम्ही बरंच काही शिकलोय. त्यामुळं प्रत्यक्षपणे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होण्याची वाट बघायची नाही, तर आता निवडणुका एकतीस जानेवारीच्या पूर्वी नक्की होणार हे लक्षात घेऊन आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याचबरोबर नगरपालिकांचे उमेदवारांच्या मुलाखती ह्या त्या त्या भागातल्या लोकांच्या समवेत, व्यक्तिगत नाही, सर्वांच्याच बरोबर, ही माझी कार्यपद्धती आहे. या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम गेले चार दिवस माझा सुरू आहे. त्याला आपण फार काही प्रसिद्धी दिली नाही. चिपळूण तालुक्यातले सहा जिल्हा परिषद गट, खेड तालुक्यातले चार जिल्हा परिषद गट आणि गुहागर तालुक्यातले पाच जिल्हा परिषद गट, या पाची अशा पद्धतीनं हे पंधरा झाले ना, सहा आणि चार दहा पंधरा, पंधरा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आणि तीस पंचायत समिती गणाचे उमेदवार कोण असावेत याची व्यवस्थितपणे आमची चर्चा झाली. मला असं वाटलं होतं की आमच्याकडे सत्ता नाही आणि काही मंडळी आमची ही पलीकडचे लोक चोरून नेत आहेत, त्यामुळं आम्हाला उमेदवारांची वाणवा भासेल, पण तसं झालं नाही. लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, लोकांच्यामध्ये चीड आहे आणि लोकांना हे जे काय सगळे राज्यकर्ते वागतायत हे अजिबात मान्य नाही. त्यामुळं आमच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार आहेत. पण त्या सर्वांचं मिळून म्हणणं असं आहे की आम्ही जरी एखाद्या जागेवर पाच पाच दहा दहा उमेदवार तयार झालो असलो तरी सुद्धा पक्ष जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल. त्याचबरोबर गुहागर नगरपंचायतीचे सुद्धा सतरा वॉर्ड आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार असे अठरा मला उमेदवार ठरवायचे होते. ते उमेदवार त्यांच्या सुद्धा मी आता मुलाखती घेतलेल्या आहेत, ते सुद्धा उमेदवार आपण लवकरच जाहीर करणार आहोत.
वेळणेश्वर जिल्हा परिषद गटामधून आपण कोणाला उमेदवार?